प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 15 जानेवारीच्या भागामध्ये मुक्ता सईला घेऊन स्कूलमध्ये आलेली असते आणि ती सईला सांगते, सई माऊ मी तुला न्यायला सुद्धा येईन बरं का, असं म्हणत ती सईला बाय करते. पण तितक्यात ज्या वेळेला सई आतमध्ये निघून जाते आणि मुक्ता स्कूलमधून बाहेर पडणार, पण त्याच वेळेला आदित्य स्कूल बॅग घेऊन बाहेर येतो. आता मुक्ता त्याला म्हणते, आधी आधी थांब ना, असं म्हणत ती आदित्यसोबत बोलायला लागते आणि ती म्हणते, तुला माहिती आहे का, अरे काल तू निघून गेलास ना, त्यानंतर आम्ही कुणीही फॅमिली फोटो काढलाच नाही रे. म्हणजे तू नसताना फॅमिली फोटो काढणं हे आम्हाला पटलंच नाही, त्यामुळे आपला फॅमिली फोटो राहिलाय बरं का. तू येशील ना घरी पुन्हा पुन्हा येऊन तू आमच्यासोबत थांबशील ना, त्याच वेळेला आपण फॅमिली फोटो काढायचा आहे, कारण तू गेल्यानंतर घरातले सगळेजण खूप उदास होते रे बाळा आणि त्यामुळे कोणीही एन्जॉयसुद्धा केलं नाही. तू कधी येशील? तू ज्या वेळेला येशील ना त्यावेळेला आपण पुन्हा एकदा फोटोग्राफरला बोलवूया आणि छानपैकी फोटोग्राफरला बोलवून फॅमिली फोटो काढूया. आणि तू स्वतःला जास्त विचार करू नको. अरे कसं आहे ना, तू खूप हुशार आहेस, मोठी माणसं चुकतात, मोठ्या माणसांच्याकडून सुद्धा खूप चुका होतात आणि तुझी मम्मा काय, मी काय, सागर पप्पा काय, आमच्या सगळ्यांकडून चुका होतात. तू खूप हुशार आहेस, तू या गोष्टी मनाला लावू नको देऊस. पण मला तरीसुद्धा तुला एक गोष्ट विचारायची आहे की तुला आपल्या फॅमिलीसोबत राहायला आवडेल ना, की तुला एकटं राहायला आवडेल? सांग ना. हे बघ आदित्य बाळा, तुला आता जर का आपल्या फॅमिलीसोबत राहायचं आहे ना तर तुला बोलावं लागेल, तुला या सगळ्यामध्ये तुझं मत मांडावं लागेल. काहीही झालं ना तरीसुद्धा तुला आता तुझ्या सावनी मम्मासोबत राहायचं असलं तरी तुझ्या फॅमिलीसोबत जर का राहायचं आहे, ही गोष्ट तू बोलल्याशिवाय आम्हाला कळणार नाही. बोल ना आदिबाळा, काय तुझ्या मनामध्ये आहे? तू या सगळ्यामध्ये आमच्याशी काही बोलायला मागतच नाहीयेस. असं म्हटल्यावरती मग आता आदित्य पूर्णपणे या सगळ्या विचारात असतो आणि मुक्ता म्हणते, सॉरी सॉरी, काय झालं? तू अजूनही कसला विचार करतोयस का? म्हणजे मी तुझ्यावरती कोणत्याही प्रकारचं प्रेशर आणत नाहीये, मला तुला कोणत्याही प्रकारच्या प्रेशर सिच्युएशनमध्ये टाकायचंच नाहीये. मला फक्त इतकंच सांगायचं आहे की तुला कोणासोबत राहायचंय तू विचार कर. आणि आता सागर पप्पांच्या विषयी तुझ्या मनामध्ये खूप प्रेम, आपुलकी, माया निर्माण झाली, त्या कुटुंबाविषयी माया निर्माण झाली. आजी, काका, आत्या, ह्या सगळ्या, सई माऊ, ह्या सगळ्यांना तुझी खूप आठवण येते. अशा फॅमिलीसोबत राहायला तुला आवडेल ना? पण आदित्य काहीच बोलत नसतो, तो मान खाली घालून रडत असतो. त्यावरती आता मात्र मुक्ताला कळत नाही की नक्की झालंय तरी काय, का या सिच्युएशनमध्ये आदित्य रडत आहे. आणि त्यामुळे ती म्हणते, आदी बाळा सॉरी सॉरी, म्हणजे मी तुझ्यावरती प्रेशर आणते असं तुला वाटतंय का? हे बघ, कोणत्याही बाबतीत मला तुझ्यावरती प्रेशर बिलकुल आणायचं नाहीये. तू तुझा नॉर्मल विचार कर आणि तुला जे काही वाटतंय ना तो तुझा तू निर्णय घे. बरं ते सगळं जाऊ दे, आत्ता मी ज्या वेळेला सई माऊला सोडायला आले होते ना त्यावेळेला तू स्कूलमधून बाहेर का आलास? ही तर स्कूलमध्ये जाण्याची वेळ आहे ना. सई माऊ आत्ता स्कूलमध्ये गेली आणि सगळी मुलं स्कूलच्या आत जात असताना तू बाहेर का आलास? नक्की काय झालंय बोल ना. असं म्हटल्यावरती मग आता आदित्य रडायला लागतो. आदित्यच्या डोळ्यामध्ये टच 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 पाणी यायला लागतं. मग मात्र इकडे मुक्ता म्हणते, आदित्य काय झालं, काही बिनसलंय का, तुला कोणी काही बोललंय का? असं म्हटल्यावरती आदित्य काहीच बोलत नाही. मुक्ता म्हणते, सांग ना बाळा, तू असं स्कूलमधून मध्येच कुठे निघाला होतास? त्यावरती आता आदित्य रडत रडत सांगायला लागतो, मुक्ता आंटी माझी स्कूलची फी भरली गेलेली नाहीये. फी भरली न गेल्यामुळे मला आधीसुद्धा खूप रिमाइंडर देण्यात आले, पण आज तर टीचरनी हाईटच केली, सगळ्या क्लाससमोर मला उभं केलं आणि खूप बडबडल्या, मला खूप इन्सल्टिंग फील झालं. त्या मला सांगायला लागल्या की तुझी फी बरेच दिवस बाकी आहे आणि याआधीसुद्धा असं घडलं होतं आणि त्यामुळे सगळ्या क्लाससमोर इन्सल्टिंग फील झालं आणि म्हणून मी ना क्लासमधून बाहेर पडलो, मी क्लासमध्ये बसलोच नाही. मुक्ताला इतकं वाईट वाटतं आणि तिच्या डोळ्यातसुद्धा पाणी येतं. एवढ्याशा पोराला अख्ख्या क्लाससमोर इन्सल्टिंग फील झालं आणि म्हणून त्याने स्कूलमधून बाहेर येणं प्रेफर केलं आणि त्यामुळे मुक्ता या सगळ्यामध्ये खूप उदास होते आणि ती त्याला जवळ घेते. ए बाळा रडू नकोस, मी आहे ना, तू काळजी करू नकोस आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेव, तुझे सागर पप्पा तुझ्यासोबत नेहमी आहेत. मी आत्ताच्या आत्ता सागर पप्पांना कॉल करते आणि तुला या सगळ्यामध्ये तुझी फी भरण्यासाठी त्यांना सांगते. तू बिलकुल काळजी करू नकोस, काहीही झालं तरी तुझे हे पप्पा तुझ्या बाबतीत हे असं काही घडू देणार नाहीयेत, तू काळजी करू नको. असं म्हणत मुक्ता त्याला जवळ घेते, त्याला समजावते आणि त्याला सगळ्या पद्धतीने आपल्या जवळ घेण्याचा प्रयत्न करते. आणि हे बघ, असं स्कूलमधून बाहेर येणं हे काही योग्य नाहीये. तू स्कूलमधून बाहेर आलास, तिकडून डायरेक्ट कुठे गेलास घरच्यांना काहीही माहिती नाहीये आणि त्यामुळे जर का याचा फायदा दुसरं कुणी घेतला तर नाही नाही, तुला काही झालं तर मी तुला काही होऊ देणार नाहीये बाळा. असं म्हणत आता मात्र मुक्ता सांगते, तू एक काम कर, आत्ताच्या आत्ता स्कूलमध्ये जा, तू स्कूलमध्ये बस, स्कूलमध्ये बसल्यावरती मग मी तुझी ताबडतोब सागर पप्पांना सांगून फी भरायला लावते. कसं काय वाटलं तुला माझी आयडिया? जा बरं अजिबात टीचरला सांग की माझे पप्पा येणार आहेत आणि माझे पप्पा येऊन ती फी भरणार आहेत. आता इकडे ती आदित्यला स्कूलमध्ये पाठवायला निघते. ज्या वेळेला ती आदित्यला स्कूलमध्ये पाठवत असते त्याच वेळेला आता आदित्य पुन्हा एकदा मागे वळतो आणि मुक्ताला मिठी मारून हमसाहुमशी रडायला लागतो. मुक्ताला मिठी मारत तो म्हणतो, thank you Mukta aunty, मला ना आज खूपच एकटं वाटत होतं आणि मला रडावंसं वाटत होतं, तू आलीस ना म्हणून मला खूप बरं वाटलं. मुक्ताला सुद्धा त्याचा आता हा स्पर्श खूप भावतो. मुक्ता पण रडायला लागते आणि त्याला सांगते, काहीही काळजी करू नकोस, आजच्या आज तुझी फी भरायला मी तुझ्या पप्पांना सांगते. असं म्हणत आता मात्र ती तोंडावरून त्याच्या हात फिरवते, पण यापुढे पुन्हा असं कधीही करू नकोस की तुला शाळेमध्ये कुणी काही बोललं म्हणून तू डायरेक्ट स्कूलच्या बाहेर येशील. खबरदार, असं जर का केलंस ना तर बघ मला खूप वाईट वाटेल. असं म्हणत मुक्ता त्याला प्रेमाने समजवते, त्याला प्रेमाने जवळ घेते आणि फायनली आदित्य आता इकडे स्कूलमध्ये जाण्यासाठी तयार होतो. आदित्य स्कूलमध्ये निघून जातो तोपर्यंत मुक्ता इकडे सागरला कॉल करते. सागरला कॉल केल्यावरती आता इकडे ती सांगते, सागर ऐका, मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. मी इकडे सईच्या स्कूलमध्ये आले होते. ज्या वेळेला मी सईच्या स्कूलमध्ये आले त्यावेळेला इकडे खूप मोठा प्रसंग घडलाय. मला तुम्हाला त्याचबद्दल सांगायचं आहे. तुम्ही ताबडतोब आता माझ्यासोबत या आणि आदित्यच्या स्कूलची फी भरून टाका. असं म्हणत घडलेला सगळा प्रकार इकडे आता मुक्ता सागरला सांगते आणि सागर ताबडतोब आदित्यची फी भरण्यासाठी तिकडे येतो, जेणेकरून आदित्यला या सगळ्यामध्ये इन्सल्टिंग फील होऊ नये. सगळी फी भरून आता इकडे मुक्ता आणि सागर हे दोघंजण खूप मोठा निर्णय घेतात, कारण तसंही सावनी या सगळ्यामध्ये आता आदित्यची कस्टडी घेण्याच्या समर्थच नसते. जर आदित्यच्या स्कूलची फी ही बाई भरू शकत नाहीये तर ती आदित्यचं संगोपन करण्याच्या लायकीची नाही, हा पॉइंट कोर्टामध्ये सिद्ध करण्यासाठी पुरेसा असतो. इकडे सावनी हॉटेलच्या रूममध्ये बसलेली असते आणि आपली नखं फाईल करत असते. छानपैकी छान चौकीमध्ये 5 स्टार हॉटेलमध्ये ती राहायला गेलेली असते, ज्याचं काहीच दिवसाचं 2-3 दिवसाचं बिल घेऊन तो आता वेटर येतो. वेटर आल्यावर ती सावनी म्हणते, मी तर काही मागवलं पण नाहीये, आता कोण आलंय? आणि ती म्हणते कमिंग. त्यावर ती वेटर येतो आणि तो म्हणायला लागतो, मॅडम तुमचं आत्तापर्यंतचं बिल आता 25,000 झालंय. सावनी म्हणते, मग काय करू? यावरती तो म्हणतो, नाही नाही, तुम्ही 25,000 पेड नाही ना केलेत म्हणून मला मॅनेजरनी तुम्हाला रिमाइंडर द्यायला सांगितलंय. यावरती सावनी म्हणते, 25,000 तुला माहिती आहेत ना माझे हात किती आहेत? माझे 2 हात आहेत, 2 हाताला 10 बोटं आहेत, 10 बोटाला 10 नखं आहेत. मी असा असा पैसा उधळत असते. 25,000चं तू मला काय सांगतोस रे?
25,000 रुपये माझ्यासाठी नथिंग आहेत. जा तुझ्या मॅनेजरला सांग, हे असं 25,000साठी माझ्याकडे माणसं पाठवायची गरज नाही आहे. मी असे हाताने पैसे उधळते. कोण आहे मी? सावनी. मी सावनी भोईर आहे. मला या सगळ्यामध्ये कुणीही काही सांगायची गरज नाही आहे. काय सारखं पैसा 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 करून ठेवलेला आहे. 25,000 रुपये ना आत्ता फेडून टाकीन, जा निघ इथून, असं म्हणत सावनी त्या वेटरला धमकी देते. तो सांगतो ठीक आहे मॅडम, मी सांगतो मॅनेजरला, असं म्हणत तो वेटर तर निघून जातो. पण तोपर्यंत सावनी इकडे चेअरवरती बसते आणि आत्तापर्यंत त्याच्यासमोर फुशारक्या मारलेल्या असतात की पैसा उधळते हे करते. पण तो गेल्यावरती सावनी विचार करते, अरे बापरे, 25,000 रुपये आत्ता तरी कुठून आणू, मला तर काही कळत नाही. त्याला मस्त मी सांगितलं की मी या सगळ्यामध्ये तुला पैसे देईन, पण माझ्याकडे पैसे तर अजिबात नाही आहेत, काय करू काय करू, हे पैसे आणू तरी कुठून, असा विचार ती करत असते. त्याच वेळेला ती विचार करते, माझ्याकडे एक रुबीचा सेट आहे, हर्षवर्धनने दिलेला हा रुबीचा सेट किमान विकून मी आता पैसे मिळवू शकते. मग ती ताबडतोब तिच्या मैत्रिणीला कॉल करते. मैत्रिणीला कॉल केल्यावरती ती म्हणते, हॅलो अगं कुठे आहेस तू, मला ना तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे. माझा रुबीचा सेट आहे बघ, तुला माहिती आहे ना माझा रुबीचा सेट तुला खूप आवडायचा. आता काय झालं माहिती आहे का, मी बरेच वर्ष तो सेट वापरलेला आहे, त्यामुळे आता मला तो रुबीचा सेट काही आवडत नाही आहे. तर तू मागे म्हटली होतीस ना की तुला तो घ्यायचा आहे म्हणून, जर तुला तो घ्यायचा असेल ना तर तू घेऊ शकतेस. तू मागे म्हटली होतीस म्हणून तुला पहिला प्रेफरन्स दिला, नाहीतर घेणारे खूप सारे आहेत बरं का, सगळ्यांनाच माझा तो रुबीचा सेट पाहिजे आहे. त्यावरती ती मैत्रीण म्हणते, अगं माझं म्हणणं तरी ऐकून घे, मी न बालीला फिरायला आलेली आहे. यावरती सावनी म्हणते, सॉरी सॉरी हां, म्हणजे तुला मी डिस्टर्ब केलं, ठीक आहे. यावरती आता सावनी फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती सावनी विचार करते, काय चाललंय काय, लोक फिरायला चाललेत बालीला कुठे नि कुठे, आणि मी इथे काय करते, हर्षवर्धनने दिलेले एक एक दागिने विकत माझा संसार करते आहे. ते काही नाही, मला या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर मागच्या वेळेला ज्या हॉटेलमधून मला हाकलून दिलं होतं त्याचप्रमाणे यासुद्धा हॉटेलमधून जर का मला हकलून दिलं तर गोष्ट कठीण होईल, असं म्हणत ती विचार करत असते. तोपर्यंत इकडे मिहिका मिहीरसोबत फोटो काढण्यासाठी, सेल्फी काढण्यासाठी त्याला बोलवते, मिहीर इकडे बघ ना. त्यावरती मिहीर तिने बनवलेला चहा ओतून देण्यामध्ये बिझी असतो. त्याचवरती मिहिका म्हणते, काय झालं? मिहीर म्हणतो, नाही नाही अगं चहा इतका छान झालाय ना की अजून पातेल्यामध्ये काही शिल्लक आहे का ते पाहायला आलोय. मिहिका म्हणते, इतकंच ना. आता कोमल सांगते, इतकंच ना, मी तुला ताबडतोब चहा बनवून देईन, पण ये ना आपण एक सेल्फी काढूया. असं म्हटल्यावरती मग आता मिहीर आणि कोमल सेल्फी काढतात. सेल्फी काढून झाल्यावरती दोघंजण पोहे खाण्यासाठी बसतात. पोहे खात बसताना आता इकडे कोमल म्हणते काय झालं, पोहे कसे झालेत? त्यावरती तो सांगायला लागतो अजूनही मी पोह्यांचा घास घेतलेला नाहीये, घेतो आणि मग सांगतो. आता चहाची जी अवस्था तीच अवस्था पोह्यांची झालेली असते. चहापेक्षा पोहे आता अजून विचित्र झालेले असतात आणि त्यामुळे आता मिहीर सांगतो नाही नाही पोहेचं एकदम चहापेक्षा अप्रतिम पोहे झालेत. कोमल म्हणते अच्छा मी सुद्धा आता लगेचच पोहे खायला घेते. त्यावरती तो सांगायला लागतो नाही नाही तू पोहे वगैरे काही खायला घेऊ नकोस, मी तुझ्यासाठी ब्रेड आणि ऑमलेट बनवतो. कसं आहे ना, मी तुझ्यासाठी ब्रेड ऑमलेट आणि कॉफी आणतो, तू हे घेऊ नकोस, प्लीज प्लीज ऐक ना. यावरती मिहिका म्हणते अरे असं काय करतोयस? कोमल आता इकडे कोमल सांगते असं काय करतोयस? मिहीर म्हणतो अगं इतके छान पोहे झालेत ना की हे पोहे फक्त मी खाणार. यावरती कोमल म्हणते काही काळजी करू नको, भरपूर पोहे केलेले आहेत, थांब मला खाऊ दे. असं म्हणत कोमल काही ऐकायला तयार नसते आणि आता ती या सगळ्यामध्ये पोह्याचा एक घास घेते. पोह्याचा घास घेतल्यावरती तिला कळतं की पोह्याला थुकीची सुद्धा चव नाही आहे आणि आता ती चहासुद्धा पिते. काय आहे हे सगळं मिहीर? मिहीर हे तू का करलंस सगळं? यावरती मिहीर म्हणतो अगं मी जर का बोललो असतो की तुला ह्याच्यामध्ये अगं काही नाही, तू पहिल्यांदा इतका प्रयत्न चांगला केलास तर काही प्रॉब्लेम नाही आहे, तू हे सगळं करू शकशील, हळूहळू शिकशील ना, मी तुला आत्ता काही बनवून देऊ का? यावरती कोमलला रडू कोसळतं. कोमल रडायला लागते आणि आता कोमल रडत रडत सांगायला लागते नाही मला खरंच तुम्हाला काही करून खायला घालता येत नाही आहे. त्यावरती मग आता इकडे मिहीर म्हणायला लागतो असं काय करतेस, काही नाही आहे अगं सुरुवाती सुरुवातीला या सगळ्या गोष्टी होतच असतात, काही गोष्टी जमतात काही गोष्टी बिघडतात, त्याचं इतकं वाईट वाटून तू कशाला घेत आहेस? असं म्हणत इकडे आता तो कोमलला मनवण्याचा प्रयत्न करत असतो. कोमलला कळत असतं की खरंच मिहीर खूप चांगल्या मनाचा आहे, मिहीरला या सगळ्यामध्ये आपण कितीही काहीही वाईट बनवलं तरीसुद्धा मिहीर आपली बाजू नेहमीच घेत असतो आणि तिला खूप छान वाटतं. मिहीरने तिला खूप छान पद्धतीने समजवलेलं सुद्धा असतं. हे सगळं चालू असताना आता मिहीर तिचे डोळे पुसतो आणि पुन्हा रडायची काहीही गरज नाही आहे असं तिला मनवतो आणि आता कोमलच्या तोंडावरती एक गोड हसू येतं. इकडे तोपर्यंत मुक्ता आणि सागर हे आता नोटीस घेऊन पोहोचलेले असतात सावनीच्या घरी. सावनीला आता इकडे मुक्ता सांगते तू जे काही आत्तापर्यंत केलंस ना त्यासाठी आमच्याकडून हे तुला उत्तर आहे. असं म्हटल्यावरती सावनी म्हणते काय आहे तरी काय हे? यावरती मुक्ता म्हणते तू स्वतःच बघ मग तुला कळेल, आत्तापर्यंत जी काही कुकारस्थानं केलीस ना त्याचं आमच्याकडून उत्तर आहे. त्यावरती सावनी म्हणते काय काय करायचंय काय ठरवलं तुम्ही? यावरती मुक्ता तिच्या हातामध्ये ती नोटीस देते आणि ती सांगते आदित्यच्या लीगल कस्टडीची नोटीस आहे, आम्ही आदित्यच्या लीगल कस्टडीसाठी अप्लाय करतोय. चिडलेली सावनी आता रागारागामध्ये कसं काय हे शक्य आहे? म्हणजे माझ्यापासून तुम्ही आधी सईला तोडलं, सईला माझ्यापासून दूर करून तुझं मन भागलं नाही का मुक्ता? म्हणून आता माझ्या आदित्यला माझ्यापासून दूर करण्याचा तू प्रयत्न करतेस. मुक्ता, या सगळ्यामध्ये तुझी ही चाल मी समजते. आधी काय केलंस तर तुमचा तो कुत्रा बोक्या त्याला माझ्या मुलीच्या मागे मागे करायला लावलंस. तो माझ्या मुलीच्या मागे, तू माझ्या मुलीच्या मागे आणि माझ्या मुलीला माझ्यापासून दूर करण्याचं कटकारस्थान केलंस. माझ्या मुलीला दूर केलंस, पण त्यानंतर आता माझ्या कुटुंबाला माझ्यापासून दूर करायचा प्रयत्न करू नको. एकच तर सुख आता माझ्या जवळ शिल्लक आहे, तो म्हणजे माझा आदित्य. आणि माझ्या आदित्यला माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न केलास तर खबरदार, असं म्हणत आता मात्र ती नोटीस ती खाली फेकून देते. त्यावर ती मुक्ता म्हणते, सावनी तुम्हाला काही मी आज नाही ओळखत आहे. तुम्ही हे जे काही आत्ता ड्रामा करताय ना, माझी मुलं, माझा कुटुंब, माझ्या कुटुंबाला दूर करू नकोस, हा सगळा तुमचा ड्रामा मला कळतोय. खरं तर तुम्ही कुणाच्या कुणाच्याही नाही आहात. तुम्हाला स्वतःच्या पलीकडे दुसरं काही दिसतच नाही आहे आणि तुमच्याकडून आदित्यला घेण्यासाठी मला आता कोर्टाचा सहारा घ्यायलाच लागणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं ना तरीसुद्धा मी कोर्टाकडून आदित्यला माझ्याजवळ आणणारच आहे, तुम्ही काळजी करू नका. यावरती चिडलेली सावनी मुक्तावरती हात उचलते. मुक्ता म्हणते, बाद झालं, ही सगळी नाटकं तुमची बाद झालेली आहेत. आता यापुढे तुमच्या या नाटकांना मी भुलणार नाही आहे ना बाकी घरच्यांना भुलू देणार आहे. काय हो, तुम्ही स्वतःला आई म्हणता ना, स्वतःला आई म्हणतात, मग तुम्हाला इतकी गोष्टसुद्धा कळत नाही आहे का की इतका स्वार्थीपणा करणं बरं पण नाही आहे. स्वतःच्या मुलाला तिकडून खेचून आणलं, त्याला तिकडे थांबायचं होतं, त्याला आपल्या कुटुंबासोबत पाहायचं होतं, पण तुम्ही काय केलं? तुम्ही कसं आहे ना, हे जी काही नाटकं करताय की माझं शेवटचं सुख आदित्य आहे, ती नाटकं तुमच्याजवळ ठेवा. ही नाटकं करण्याचा अधिकार तुम्हाला नाहीच आहे. ज्या वेळेला सागरचा भरला संसारातून तुम्ही आता हर्षच्या प्रेमामध्ये पडलात आणि हर्षच्या प्रेमामध्ये पडून तुम्ही या सगळ्यामध्ये सागरला सोडलं, त्या 6 महिन्याच्या तान्ह्या मुलीला ज्या वेळेला घरात सोडून गेलात ना, तेव्हाच तुम्ही हा अधिकार गमावलेला आहे. त्या 6 महिन्याच्या मुलीला घेऊन गेलात, तिची कस्टडी घेण्याचा सुद्धा प्रयत्न केलात. तिची कस्टडी घेऊन काय केलं, तिला या सगळ्यामध्ये घरामध्ये अडगळीसारखं पडून ठेवलं, तिची कोणतीही काळजी तुम्ही घेतली नाहीत. आणि तरीसुद्धा आत्ता तुम्ही आदित्यला घेतलं, आदित्यची कस्टडी घेऊन त्याला हॉस्टेलला पाठवून दिलं. तुम्ही कुणाच्याच नाही हो सावनी. स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही कोणताही निर्णय आता घेऊ शकता किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही काहीही करू शकता, ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. तुम्ही कुणाच्याही नाही, ना सईच्या, ना तुम्ही आदित्यच्या, ना तुम्ही कुणाच्याच, तुम्ही फक्त स्वतःच्याच आहात. तुम्ही एक विचार केला असतात की जर का तुम्ही आदित्यला त्या घरामध्ये येऊ दिलं असतं, त्या घरात आदित्य येत जात राहिला असता, तर कदाचित आदित्यसाठी ही सगळी नाती खूप महत्त्वाची होती. त्याची आजी होती तिकडे, त्याचे आजोबा होते, त्याचे काका, त्याची आत्या. यावरती आता इकडे सावनी म्हणते, मग काय आता तुला त्याची आई बनायचं आहे का? त्याची आई बनून तुला त्याच्या आता जवळ घ्यायचं आहे, माझ्या सईला घेतलंस तसंच. यावरती सावनी म्हणते, बास करा हो, तुमचा दिखावा बास करा. आणि सागर सांगायला लागतो, हे बघ, ही कोर्टाची लीगल नोटीस आहे आणि याला उगाचच हलक्यात घेऊ नकोस बरं का सावनी. कसं आहे, तू जरी ही नाटकं केलीस तरीसुद्धा आदित्यला सांभाळण्यासाठी तू असमर्थ आहेस, ही गोष्टसुद्धा तितकीच खरी आहे. आत्तासुद्धा आदित्यच्या स्कूलची फी, आदित्यचं बाकी सगळं एक्सपेन्स हे तुला परवडण्यासारखं नाही आहे आणि कोर्टामध्ये हे सगळं सिद्ध करून मी तुझ्याकडून माझ्या आदित्यची कस्टडी काढून घेणार आहे. मुक्ता सांगते, हो, आता कोळी कुटुंबाचा वारस कोळी कुटुंबामध्ये परत आणायचा किंवा कोळी कुटुंबाचा आदित्य आता तुम्ही कितीही त्याच्या विरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न केलात ना तरी आदित्य पहिल्यासारखा राहिलेला नाही. याआधी तुम्ही सागरच्या मनामध्ये, सागरबद्दल त्याच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम केलं, पण आत्ता तो आदित्य राहिला नाही आहे. हा आदित्य आपल्या वडिलांवरती खूप प्रेम करतो, आपल्या वडिलांवरती खूप विश्वास ठेवतो आणि आपल्या वडिलांच्या सोबतच त्याला राहायचं आहे. त्यामुळे आता तुम्ही कितीही कुरघोड्या करण्याचा प्रयत्न केलात तरी तो कोळी कुटुंबासोबत जोडलेला आहे आणि कोळी कुटुंबासोबत जोडलेला आदित्य आता तुमच्या बोलण्यात येणार नाही आहे. त्यामुळे ही जबाबदारी आता माझी आहे की सागरला आणि कोळी कुटुंबाला त्यांचा आदित्य परत मिळवून देणं आणि त्यासाठी मला जे काही वाटेल ना त्या सगळ्या गोष्टी करायला मी तयार आहे. कोणत्याही बाबतीत मी तुमच्यावरती आता मात्र तुम्हाला आदित्यवरती प्रेशर आणू देणार नाही आहे, असं म्हणत मुक्ता आता इकडे सावनीला चार गोष्टी सुनावते आणि ती बाहेर पडते. निघताना मुक्ता सागरला म्हणते, काही काळजी करू नका, मला 100% विश्वास आहे, काहीही झालं ना तरीसुद्धा आदित्य आपल्याकडे येणार. यावरती सावनी म्हणते, तू कितीही काही केलंस तरी आदित्यला माझ्यापासून दूर करू शकणारच नाहीस, असं म्हणत आता इकडे आपल्या हातामध्ये कॉन्ट्रॅक्ट पेपर घेऊन ती फाडून मुक्ताच्या तोंडावरती फेकते. मुक्ता म्हणते, हे एक कॉन्ट्रॅक्ट पेपर तुम्ही फेकलेले आहेत, अजून किती हवेत तुम्हाला? माझ्याकडे खूप साऱ्या कॉप्या आहेत, किती फेकायच्यात फाडून तेवढ्या फेका. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पेपर कितीही फाडून फेकलेत तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी माझ्या आदित्यला इथून घेऊन जाणार म्हणजे जाणारच. मुक्ताने ओपन चॅलेंज दिलेलं असतं. मुक्ताने चॅलेंज दिल्यावरती सावनी बिथरते आणि आता सावनी विचार करते काहीतरी धमाका करायलाच पाहिजे. मग काय, सावनी आता प्रेस कॉन्फरन्स बोलवते, इंटरव्ह्यू देते आणि ती सांगते की या सगळ्यामध्ये सागरना खरं तर त्यांची मुलगी सई नकोच होती. मी 6 महिन्याची प्रेग्नंट असताना सागरने मला या सगळ्यामध्ये ॲबॉर्शन करायला लावलं होतं, कारण त्यांना त्यांच्या सईपासून अजिबात सई आवडतच नव्हती. सई हे सगळं इंटरव्ह्यूमध्ये पाहते आणि ती विचार करते, म्हणजे पप्पांना मी इतकी नकोशी होते, मग मी इथे का थांबू, असं म्हणत बिचारी सई खूप मोठा निर्णय घेते आणि हा निर्णय घेत ती आता घर सोडण्याचं ठरवते. सई बाहेर पडते आणि आता रस्त्यावरती वेड्यासारखी भटकायला लागते. सई ज्या वेळेला भटकत असते त्यावेळेला तिकडून एक गाडी येते आणि आता सई मी पप्पांना इतकी का नको, पप्पांना का नको असा स्वतःचाच विचार करत तिकडून चाललेली असते. त्याच वेळेला तिकडून गाडी येते आणि मुक्ता तिला वाचवण्यासाठी धावत पळत तिकडे आलेली असते.